लोकसभेचं वारं नेमकं कुठल्या दिशेनं वाहत आहे? तीन तीन पाटील रिंगणात आहेत, कुठलं पाटील जास्त चर्चेत आहेत असं तुम्हाला वाटतंय?
पाटील मला संजय काकाच वाटतात पैलवान.
संजय काका पाटील विद्यमान खासदार हे जास्त चर्चेत आहेत आणि त्यांचं जास्त चर्चेत असण्याचं कारण काय?
नाही, त्यांचं जास्त कारण नाहीच आहे जास्त. मोदींमुळेच लोक त्यांच्याकडे बघतात, बी जे पीमुळं. बी जे पीला सपोर्ट मोठा आहे ना आता.
कालच त्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. विशालदादा रिंगणात उतरलेले आहेत, त्यामुळं फारच मोठी अशी टाईट आणि फाईट या ठिकाणी लढत होणार आहे.
वन अँड ओनली संजय काका. आणि मी तर मोदीशिवाय मोदीचा खूप कट्टर फॅन आहे आणि केलं तर मतदान भाजपलाच करणार.
एकच पाटील, विशाल पाटील.
आणि असं का वाटतंय तुम्हाला ते बी सांगा आता.
त्यांचं काम आहे, परत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, तर अन्यायासाठी त्यांना म मत करायला पाहिजे. शंभर टक्के विशालदादा पाटील. डोळे झाकायचं आणि कसा कसा विशालदादा पाटलांना मत करायचं.
तीस वर्षांना मी डोळे झाकून मतदान करतोय. सांगलीकरांनी आयुष्यभर ती तीस वर्ष झाले डोळे झाकूनच मतदान करायल्यात, त्यामुळे आता सांगलीकर लोकांनी सुधारावे आणि भाजपलाच मतदान करावं. बस, आता काँग्रेसला मतदान करू नये. ओन अँड ओनली संजय काका.
डोळे झाकून कसं मतदान करतात मला जरा समजू दे. डोळे झाकून का मतदान केलं? तुम्ही सुज्ञ नागरिक आहे, विचार करूनच मतदान करायला पाहिजे. तुम्ही मतदान डोळे झाकून केलं, त्याचा विशाल पाटलांचा काय दोष?
सर ऐका, सर माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत. मी सरांना तीन दिवस प्रश्न विचारतो, विशालदादांनी किंवा पाटील घराण्याने काय असं सांगलीत काम केलं मोठं, जरा ते सांगावं, म्हणजे आम्ही हे करू.
मला सांगा, तुम्ही बी जे पीला मतदान करताय, बी जे पीने दहा वर्षात काय केलं त्यांनी पहिला त्याचं सांगावं.
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लाई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी?
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि म्हणूनच घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई चालली आणि नेत्यांची धडपड, आणि कोण राखतंय सांगलीचा गड, तेच जाणून घेण्यासाठी आपण महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवा ग्राम ट्वेंटी फोर न्यूज प्रस्तुत कोण होणार पाटील पुढारी. हा मंडळी, कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय, हा बघताय की नाही? बघत राहिलं पाहिजे. आणि हे कसं आहे माहिती आहे काय, हे आम्ही एक स्कीम आणले बरं का. स्कीम अशी आहे, खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला. <laughs> तुम्हाला थायलंडला न्यायची जबाबदारी आमची, पण तुम्हाला द्यायचं आहे प्रश्नाची उत्तरं. प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिले पन्नास तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लकी ड्रॉपमधनं थेट थायलंडला घेऊन जाणार आहे. <laughs> तेव्हा मंडळी, आजच्या भागाचा हा प्रश्न आहे आणि तो प्रश्न नीट ऐका आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. हा तर मंडळी, आपण जमलो इथं विश्रामबागच्या या आसिफ टी स्टॉल समोर. इथं सगळी यंग मंडळी एकदम व्यायाम बियाम करून जिममधनं तातडीनं इथं कसं भूक भागवायला येतात, चहा प्यायला कडक. हा त्यांच्याच जाऊया आणि जाणून घेऊया त्यांची काय मतं आहेत, लोकसभेचं वारं नेमकं कुठल्या दिशेनं वाहत आहे काय, हा विचार आहे का? चला. <laughs> व्यायाम झाला?
झाला.
हा एक नंबर. मला सांगा आता कडक चहा पीत पीत वारं कुणाचं कडक आहे सांगलीत आत्ता?
कालच त्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. विशालदादा रिंगणात उतरलेले आहेत, त्यामुळं फारच मोठी अशी टाईट आणि फाईट या ठिकाणी लढत होणार आहे.
आयला टाईट आणि फाईट लढत. आता कसं आहे, चमकीचा गॉगल घातलाय नी, आता कोण उमेदवार चमकणार हे बी यांनी सांगितलंय. बघूया, टाईट फाईट होते, नेमकं वारं कुणाचं वाटतंय खरं तुम्हाला?
आत्ता सध्या तर विशालदादा यांचं वारं वाढतंय, पण काय सांगता येत नाही. या ठिकाणी एक दोन सभा झाल्या मोठ्या नेत्यांच्या, तर वारं कुठल्याही क्षणी फिरू शकतं.
हा नेत्यांच्या सभा महत्वाच्या आहेत बरं का, वारं कुठल्याही दिशेला फिरू शकतं, पण कसं आहे उमेदवार टाईट फाईट करणार आहे एवढं तर नक्की कळालं. आता जाणून घेऊया आपण, इकडे काही मंडळी उभी आहेत त्यांच्याकडनं बघूया. या की राव, असं लाजतंय का काय? <laughs> मला सांगायचं आता कसं आहे, लोकसभा हा लोकसभा सांगली लोकसभा मतदारसंघात आहोत आणि कडक वारं कोणाचं आहे नेमकं? आता तीन तीन पाटील रिंगणात आहेत, कोण पाटील डाव मारणार असं तुम्हाला वाटतंय?
तुम्हाला काय वाटतं आता? गॅसचं दर बीर क- बघून तर तुम्ही मतदान टाकायला पाहिजे माणसाने. आणि मग नोकऱ्या नाहीत, काय नाही. हां, शिक्षण करून काय उपयोग आहे त्यांचा कोणाचा?
बोला बोला बोलत राहा.
हां,
हा म्हणजे नेमकं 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 तुम्हाला म्हणायचं, तुमच्या समस्या तुम्ही सांगायला आहे, तीन पाटील रिंगणात आहेत, ती समस्या कुठलं पाटील सोडवतील असं तुम्हाला वाटतंय?
आपलं बालेकिल्ला कोणाचा आहे त्याने देणार हो. विशाल पाटील येतील की.
असं यांचं म्हणणं आहे बरं का. प्रश्न त्यांचे सोडवतील असं विशाल पाटील असं उमेदवारीचं त्यांचं नाव दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय? अहो जायचं नाही, थांबा, हा बोला.
हे राजकारण आहे, जे निवडून येईल ते विजय. त्याच्यात काही कोणी सांगू शकत नाही की कोण येईल. शेवटी मतदान कोण किती काय.
हे कसं आहे माहिती आहे का मंडळी, हे डिप्लोमॅटिक आहेत बरं का. कोण निवडून येईल तो विजयी. आपण निवडून देणार कोण आहे? तुम्ही, जनता, आपण. आम आपण आपलं मत सांगायला पाहिजे की कोणाच्याकडं कल जास्त दिसतंय, वारं कोणाचं वाहतंय.
माझा वैयक्तिक कल आहे संजय काका पाटील, भाजप. भाजप सगळ्या आत्ता प्रोग्रेसमध्ये आहे, सगळ्या कामात सगळे एकदम ओकेमध्ये आहे. फक्त टॅक्सेस व्यापारी लोकांना थोडासा त्रास आहे, पण तरी किती केलं तर भाजप.
हा, किती बी केलं तरी भाजप असं एक यांचं मत आहे. आपण जाणून घेऊया आणखीन काही मंडळी आहेत तिथं, इकडं पारकट्ट्यावर मस्त चहा पीत पायऱ्यांवर बसलेत, त्यांच्याकडे पण जाऊया. काका कसं आहे आता लोकसभेचं वारं व्हायला लागलंय आणि आता कसं आहे उमेदवार कोण काय हे चर्चा सगळ्या आता डब्यात बंद झालेल्या आहेत. म्हणजे तीन तीन पाटील शड्डू टोकून आता रिंगणात आहेत हे कन्फर्म आहे. तुम्हाला काय वाटतंय, वारं कुठल्या दिशेनं वाहतंय, कोण पाटील जास्त चर्चेत आहे?
विशालदादा पाटील. पाकिटचं चिन्ह आहे, चिन्ह मिळाले की लोकांना नवीन चिन्हामध्ये इंटरेस्ट असतो आणि ते जुने आहेत, दादा घराण्यातले आहेत आणि दादा घराण्यावर त्यांचं लोकांचं फार प्रेम आहे सांगलीकरांचं.
पण तुमचे प्रश्न नेमके काय आहेत आणि ते सोडवतील का विशाल पाटील असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के सोडवतील. एवढ्या वर्ष वर्ष रा वर्षानुवर्ष राजकारणात असल्यामुळं सगळे प्रश्न सांगलीचे आता पण सोडवत आले आणि सोडवतील पण.
असं आहे मंडळी, कसं आहे प्रश्नांची जाण असायला पाहिजे आणि त्यात उमेदवार कोण आपले प्रश्न सोडवणार हे बी आपल्याला माहीत असायला पाहिजे. आणि हे आता हळूहळू हळू वारं तापल तसं वाढत जाणार आहे. इथं काही मंडळी आहेत की पायरीवर बसलेत, त्यांना बी विचारूया आपण. ही सगळी पैलवान मंडळी आहेत बरं का, एकदम व्यायाम बियाम करून खोराक खायला इथं आसिफ टी स्टॉलवर आल्यात. यांना विचारूया लोकसभेचं वारं नेमकं कुठल्या दिशेनं वाहत आहे, तीन तीन पाटील रिंगणात आहेत, कुठलं पाटील जास्त चर्चेत आहेत असं तुम्हाला वाटतंय?
पाटील मला संजय काकाच वाटतात, पैलवान.
संजय काका पाटील विद्यमान खासदार हे जास्त चर्चेत आहेत आणि त्यांचं जास्त चर्चेत असण्याचं कारण काय?
नाही, त्यांचं जास्त कारण नाहीच आहे जास्त. मोदींमुळंच लोक त्यांच्याकडे बघतात, बा बी जे पीमुळं. बी जे पीला सपोर्ट मोठा आहे ना आता. मोदी नेतृत्व, देशाचं नेतृत्व मोदी चांगलं करतात असं एक कॉमन समज आहे, त्यामुळं मोदीच.
हा मंडळी बघा, नॅशनल नेतृत्व काय त्याच्या पाठीशी आहे ते पण इथे विचारात घेतलं जाते बरं का. तुम्ही सांगा मला, तीन तीन पाटील रिंगणात आहेत आणि तुम्हाला कुठलं पाटील जास्त जोरात आहेत असं वाटतंय?
संजय काका, संजय काका पाटील.
आता विद्यमान खासदार जोरात असणारच हो, पण तुम्हाला असं का वाटतंय ते बी सांगा.
नाही केलेली कामं.
अ, सांगली जिल्ह्यातून गेलेलं डबल लाईन रेल्वेचं, तीन हायवे नॅशनल हायवे गेलेले जिल्ह्यातून, त्यात स्थानिक आमदारसुद्धा भाजपचे आहेत. भाजपच्या वतीने भरपूर कामं झालेली आहेत आणि मोदींच्या नेतृत्वाखाली देशाची प्रगती आहे. त्यामुळे आम्हाला वाटते पुन्हा एकदा संधी काकांना मिळावी.
हा, असं आहे मंडळी. सांगली जिल्ह्यात काही कामं झालेत, त्यात स्थानिक गणितं पण लई आहेत, मग त्यामुळं पाठबळ आहे आणि देश देशाचं नेतृत्व करणारं मोदी साहेब बी पाठीशी आहेत, त्यामुळं जरा संजय काकांची चलती आहे असं वाटतं इथं. या मंडळींना काय वाटतंय तुम्ही सांगा मला, काय तुम्हाला कोण पाटील रिंगणात आहे असं वाटतंय?
ओन अँड ओनली संजय काका. आणि मी तर मोदीशिवाय मोदीचा खूप कट्टर फॅन आहे आणि केलं तर मतदान भाजपलाच करणार.
केलं तर हा <laughs> लक्षात ठेवा, सुज्ञ नागरिक आहे तिकडं. आणि इथं आणखीन काही मंडळी आहेत, ही ही इकडं जरा कॅमेरा फिरवा, इकडं अशी पळून पळून जातात बघा ही मंडळी. <laughs> तुम्ही सांगा मला, तीन तीन पाटील उमेदवारीच्या रिंगणात आहेत, हां, तर कसं आहे, तीन पाटील म्हणजे कसं शड्डू ठोकून उभीच आहेत. तुम्हाला कसं वाटतंय हे मैदान कुठलं पाटील मारतील असं तुम्हाला वाटतंय?
एकच पाटील, विशाल पाटील.
आणि असं का वाटतंय तुम्हाला ते बी सांगा आता.
त्यांचं काम आहे, पर त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, तर अन्यायासाठी त्यांना म मत करायला पाहिजे.
अन्याय झालाय म्हणून मदत करायचं, आमची कामं कोण करणार, करतील का आमची कामं?
कारण शंभर टक्के करणार. तुमचं काम झालं नाही तर माझ्याकडे या, मी करून देतो काम.
हे उमेदवाराची उमेदवारी घ्यायला बरं का हे, पण कसं आहे, हा उमेदवाराची खात्री देणारी बी लोक आहेत तिथं.
उमेदवाराची उमेदवारी नाही, उमेदवाराची खात्री देतो तुम्हाला. शंभर टक्के विशालदादा पाटील. डोळे झाकायचं आणि कसा कसा विशालदादा पाटलांना मत करायचं
अन्याय झालाय असं तुम्हाला का वाटतंय?
असं वाटतंय मला, कारण त्यांना पहिल्या ह्याच्यातच तिकीट मिळायला पाहिजे होतं, लोकांनी तिकीट दिलं नाही, म्हणून मला वाटतं की त्यांना अन्याय झाला.
बरं का मंडळी, कसं आहे, सांगलीमध्ये वसंतदादा घराणं मोठं आहे आणि पहिल्या यादीतच नाव यायला पाहिजे होतं, पण ते आलं नाही म्हणून अन्याय झालाय, म्हणून सहानुभूतीची जरा लाट त्या बाजूनं झुलताना दिसते आहे. अजून काही मतं घेऊया.
साहेब म्हणले तीस वर्षांना मी डोळे झाकून मतदान करतोय. सांगलीकरांनी आयुष्यभर ती तीस वर्ष झाले डोळे झाकूनच मतदान करायल्यात, त्यामुळे आता सांगलीकर लोकांनी सुधारावे आणि भाजपलाच मतदान करावं. बस, आता काँग्रेसला मतदान करू नये. ओन अँड ओनली संजय काका.
मंडळी, इथं कलगीतुरा रंगताना दिसतोय. एक विशाल पाटील समर्थक आहेत, एक संजय काका पाटील समर्थक आहेत, त्यांच्यावर उत्तर काय ऐकूया.
डोळे झाकून कसं मतदान करतात मला जरा समजू दे. डोळे झाकून का मतदान केलं? तुम्ही सुज्ञ नागरिक आहे, विचार करूनच मतदान करायला पाहिजे. तुम्ही मतदान डोळे झाकून केलं, त्याचा विशाल पाटलांचा काय दोष?
<laughs> असं आहे मंडळी, तुम्ही विचार करून का नाही केलं, डोळे झाकून का केलं? सुज्ञ नागरिक आहे, विचार करूनच मतदान करायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. त्याच्यावर उत्तर काय?
सर ऐका, सर माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत. मी सरांना तीन दिवस प्रश्न विचारतो, विशालदादांनी किंवा पाटील घराण्याने काय असं सांगलीत काम केलं मोठं, जरा ते सांगावं, म्हणजे आम्ही हे करू.
विशाल पाटलांचं काम सांगा.
मला सांगा, तुम्ही बीजेपीला मतदान करताय, बीजेपीने दहा वर्षात काय केलं त्यांनी पहिला त्याचं सांगावं.
<laughs> हे असं आहे, पहिलं काम पहिले आप पहिले आप. बघूया कोण सांगते पहिले आप.
साहेब, तुम्ही ज्या रस्त्यानं आला ते बी जे पीनेच केले आणि तुम्ही ज्या रस्त्यानं जाताय आज हायवे बिवे नॅशनल बघितलं तर सगळे नरे नितीन गडकरी साहेब सारख्या व्यक्तिमत्वामुळे झालेलं आहे.
आपण हे सगळं खासदार करतात असं वाटतंय का? नॅशनल धोरण असते,
अहो, केंद्रात तर नरेंद्र मोदीच पाहिजे आम्हाला, त्याबद्दल काही शंका नाही आहे.
मग हे खासदारांचं काम आहे म्हणून आपण कसं म्हणू शकतो?
कुठले रस्ते हे खासदारांच्या निधीतून येते ना, आमदार फंडातून, ह्याच्यातून वरनं केंद्रातून पैसा यायलाच लागणार ना विषय.
हा, केंद्रातनं पैसा आणून इथं कामं केल्यात असं इथं म्हणणं आहे. आता हे कसं जरा थकायच नाही, उत्तर द्यायचं. आ, तर मंडळी आपण इथं आलोय, प्रचंड गर्दी आहे आणि या गर्दीत आपण जाणून घेतोय मत कुणाची काय कसं. आ या विचारूया. मला सांगा, मला हा बाहेरून आलेले आहे, कुठलं गाव?
धाराशिव.
लोकसभेचं वारं कुणाचं आहे असं तुम्हाला साधारण अंदाज आलाय का?
अंदाज तर काय अजून नाही आलेला इथला इथला अजून तर काय असं तसं वाटत नाही वारं, असं एका ठराविक पक्षाचं आहे असं काय वाटत नाही वारं.
इथं किती उमेदवार रिंगणात आहेत हे माहिती आहे का तुम्हाला?
उमेदवार काय कल्पना नाही.
हे खास धाराशिवहून इथं आलेत कामानिमित्त आणि यांना अंदाज अजून लागायचा आहे. ओ इकडे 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 हा मग असं. हां, मला सांगा काय नाही, कसं आहे, पाटील तीन तीन आहेत, संजय काका पाटील आहेत, चंद्रहार पाटील आहेत आणि विशाल पाटील आहेत. तीन पाटलांच्या मध्ये सध्या नाव कोणाचं जास्त जोरात चालू आहे किंवा चर्चा कोणाची आहे, हवा कोणाची आहे, कुठल्या दिशेनं चालले, एवढं फक्त सांगायचं, बाकी काय लय मोठं काम करायचं नाही.
नाव <clears throat> wish विशाल पाटलांच्या साईडनं वारं चालू आहे चांगलं.
हा का का असं विचारलं तर काय सांगाल?
का असं विचारलं, आता त्यांच्या जर सभा वगैरे ऐकल्या, त्यांचं जे म्हणजे आत्ता जे कम्युनिकेशन आहे लोकांशी हे बाकीच्या पाटलांपेक्षा चांगलं आहे, म्हणजे जोडले गेलेत त्यांनी चांगले या आत्ताच्या ह्याच्यात वेळेत, या पिरियडमध्ये.
हा प्रश्न असा आहे, सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक अधिकाऱ्यांचं नाव काय? प्रश्न कळाला? आता याचं फटाफट उत्तर द्या. युवाग्राम न्यूज ट्वेंटी फोर आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये जा आणि ताबडतोब आपल्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि मिळवा डायरेक्ट थायलंड. हा तर मंडळी, आसिफ टी स्टॉलवर आपण आलेलो आहे आणि इथं काही मंडळी आहेत, मस्त चहाचा आस्वाद घेतात आणि त्यांना आपण विचारणार आहोत नेमकं वारं कुठल्या दिशेनं वाहतंय, कोण चर्चेत जास्त आहे, बघूया. तीन तीन पाटील रिंगणात आहेत, आता शड्डू टोकून उभे आहेत आणि एक कन्फर्म झालेला आहे. तुम्हाला काय वाटतंय कुठलं पाटील जास्त जोरात आहेत?
हे बघा, सर्व पाटलांना आम्ही मतं देऊन बघितलेली आहेत. सांगलीचा विकास काही झालेला नाही, त्यामुळे यावेळेस आम्ही नोटाला द्यायचं बघायला लागलो.
असे मतदार आहेत तिथं की त्यांना आता ओव्हरऑलच कंटाळा आलेला आहे या सगळ्या प्रकरणाचा. काका मला सांगा, तीन पाटील शड्डू टोकून रिंगणात आहेत, तुम्हाला काय वाटतंय कुठल्या पाटलांची जास्त चर्चा आहे?
आम्हाला मोदीची चर्चा आहे.
मोदी सरकार काम केले आणणार ते गॅरंटी.
मला सांगा, मशाल आहे, लिफाफा आता अपक्ष उमेदवार म्हणून डिक्लेअर झालेले आहेत आणि कमळ, कोणाचं वारं जास्त वाटतंय तुम्हाला आता सध्या?
कमळ.
का
स हां
का असं वाटतं तुम्हाला?
कामं आहेत त्यांची भरपूर, संजय काकांची. हायवे, नॅशनल हायवे झालेले आहेत, पा टेंभूचं पाणी आणलेलं आहे. स- विश्व विशाल पाटलांनी काय केले आज तक्यात? ऊसाची बिलं दिलेली नाहीत, शेतकऱ्यांना नुकसान नुकसान भरपाई अजून दिलेली नाही. पासष्टला साखर कारखाना उभा केला, साखर कारखाना उभा केला, जो जमीन कोणाची होती हे विशाल पाटलाला विचारा.
आता असं आहे, ओ पाहुणं <laughs> तिथंच थांबा, तिथंच थांबा. <laughs> आता कसं आहे <laughs> मला सांगा, शड्डू ठोकून तीन तीन पैलवान आहेत हा, आता कुठलं पैलवान जास्त चर्चेत आहे, वारं कुठल्या दिशेने वाहते जरा बोला की.
सगळ्यांना चिन्ह वाटप झालं आहे. आता दोन दिवसात वातावरण कळेल नक्की कोण पुढं आहे, कोण मागं आहे, लोक कोणाच्या बाजूनं आहेत. म्हणावे तशी डेव्हलपमेंट म्हणा अजून तशी काहीच दिसत नाही आहे. मग गेल्या दहा वर्षात किंवा मागून चाळीस वर्षात आता कुणाला मतदान करायचं अजून तर काय तसं दिसून येत नाही. पण वातावरण जसं जसं बदलत येईल, मतदानाची तारीख जशी जवळ येईल तसं वातावरण बदलत राहील. लोकांचा कल कुणीकडे आहे थोड्या दिवसात कळेल आणि एक दोन दिवसात. आता लगेच सांगू शकायचं अवघड आहे.
हा मंडळी, असं आहे की कालच शेवटची तारीख संपलेली आहे, काय अर्ज मागे घ्यायची, त्यामुळे आता उमेदवारी डिक्लेअर आहे. लिफाफाही चिन्ह मिळाले अपक्ष उमेदवार विशाल पाटलांना, मशाल घेऊन सं चंद्रहार पाटील तयार आहेत आणि कमळाच्या चिन्हावर संजय काका आहेतच. तेव्हा बघूया, लढत अजून रंगत जाईल. जसजसं दिवस जवळ येतील मतदानाचे तस तसं ही रंगत वाढत जाणार आहे. आणि ही रंगत कशी वाढते, लोकांचं नेमका कल कुणाकडे झुकतोय हे बघत राहूया आपण. बघत राहा तुम्ही, कोण होणार पाटील पुढारी पुढच्या भागात. चला. <laughs>